ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. मंडळी, आज आपण जी का आपण सांगतो की भूतबाधा वगैरे जी करणी धरणी जी प्रकार आहेत, त्यावेळेस आपल्या घरामध्ये नवनाथ ग्रंथातील तसंच पूर्ण ग्रंथ वाचन करा अथवा त्याचं पारायण करा, तुम्हाला जसं जमतं तसं करू शकतात. परंतु भूतबाधेसाठी एक महत्त्वाचा एक अध्याय घरातील की पाचवा अध्याय, मी काल त्याबद्दल एक व्हिडिओ टाकला होता. याच्यामध्ये काय केलं समजा मच्छिंद्रनाथ महाराजांनी की ही जी भूत आहेत, त्यांचे राजे आहेत, भूतांचा राजे म्हणजे वेताळ, त्या भूतांना प्रसन्न करून घेतलं. का प्रसन्न करून घेतलं की मच्छिंद्रनाथांनी शाबरी विद्या ही मानव कल्याणासाठी निर्माण केली. त्यात मंत्र आणि त्या मंत्राचा जर आपण वापर केला तर ते काय होईल की आपल्याला काही त्रास होतो, भूतबाधेचा त्रास होतो, तो दूर होण्यासाठी त्यांनी भूतांना प्रसन्न करून घेतलं. भूत म्हणजे नाथांच्या ताब्यामध्ये आले. नाथ जसं सांगतील तसं ते करू शकतात असे त्यांच्याकडून समजा करार करून घेतला. हे पाचव्या अध्यायामध्ये आहे. तो अध्यायातील जे आहे कथानक ते आपण पुढे ऐकणारही आहोत. परंतु तुम्हाला सांगायचं म्हणजे की तुम्ही हा ग्रंथ घरी पठण करावा. आणि बऱ्याच मंडळींना ते कथानक माहीत नसतं, ग्रंथ पण माहीत नाहीत बऱ्याच मंडळींना की काय असतं, कथा काय नेमकी काय. तर मी एक त्यासाठी जी समजा ग्रंथ वाचन करतात, त्याचा अर्थ भावार्थ सांगतात, आमच्याकडे जे आहेत आमच्या संबंधितच त्यांना मी बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला ती कथानक सांगा. आता ही मला माहीत आहे बऱ्याच कथानक वगैरे, पण असे लोक असतात जे वाचन करतात, ग्रंथाचं वाचन करून त्याचा भावार्थ सांगतात लोकांना. अशा व्यक्तीला मी आपल्याकडे बोलून घेतलं आणि त्यांच्या तोंडून आपण ती कथाही ऐकणारच आहोत. तर सांगायचं तर तुम्ही तो कथानक कसे थोडक्यात सोप्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलाय ते. तर चला आपण पाहूया ते कथानक. पाचव्या अध्यायामधला सांगा आम्हाला.
पाचव्या अध्यायामध्ये तर श्री गणेशाय नमः. अगोदर चौथ्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांनी तीर्थयात्रा करत करत त्यांनी अभ्यास पण सर्व म्हणजे आपल्या गुरुकडून अवगत केलेला होता. आणि त्यानंतर पुढं त्या हिंगळा देवीचं दर्शन घेतलं. 12 मल्हार वनामध्ये सुरुवात त्यांची चालण्याची सुरुवात झाली.
हा. हम्म.
मग 12 मल्हाराचं हे सगळं तीर्थ कसं आहे किंवा हे वन कसं आहे याचा विचार करत करत ते कालिका देवीचं दर्शन घेऊन निघाले होते.
हम्म. हम्म.
तिथं निर्जन अवस्था, म्हणजे तिथं कुठले माणूस कुणी आढळत नव्हतं.
हम्म.
तर अंधाऱ्या रात्री दिवसभर चालत चालत दररोज असणारं आणि त्यांचा नित्यक्रमच होता.
हम्म. हम्म.
कालिका देवीचा दर्शनाचा हेतू आणि 12 मल्हाराचं वन पाहण्याचा हेतू हे मनामध्ये धरले आणि निघाले.
हा. हम्म.
निघाले असताना मग त्या ठिकाणी मुक्काम पडला.
हम्म. हम्म.
मग मुक्काम पडल्यानंतर तिथं पूर्ण भूतलावरचे प्रत्येक म्हणजे जे भूत आहे हे भूत संध्याकाळच्या वेळेस 12 वाजायच्या टायमाला आपल्या वेताळाकडे जातात दर्शन घेण्यासाठी.
हम्म. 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 कधी जातात ती?
दररोजच्या रात्री 12 वाजता.
दररोजच्या रात्री 12 वाजता. हा.
तर ते जाण्यासाठी निघाले तिथून.
हम्म.
मग यांना अंधार झालेला होता ना, रात्रीच्या 12 वाजता ते निघालेले बघितले मच्छिंद्रनाथांनी.
हम्म. हम्म.
मग त्यांच्या लक्षात आलं आपल्याला भूतप्रसन्न करून घेण्याची हीच संधी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते भूताकडं बघत असताना ते दिवट्या घेऊन निघालेले होते, ते सगळे दिसलं त्यांना की त्यांच्या लक्षात आलं आपण यांना प्रसन्न करून घेतलंच पाहिजे, आपल्या कुठंतरी उपयोगाला येते.
हम्म. हम्म. हम्म.
आपण ही कवित्व करायला लागल्यात, लोकांचं कल्याण करण्यासाठी जे मंत्र स्थापन केलेले आहेत त्यांनी साबरी विद्येच्या, हा साबरी विद्येमध्ये, तर ती साबरी विद्येला सहकार्य यांचंही असावं, आपल्या भक्तांना उपयोगाला येईल ना, त्याच्या मंत्राच्या नामोच्चारानं यांच्याशी काही संबंध आले तर ते घेण्यासाठी.
हा, शाबरी विद्याचे. हा. हम्म. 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 हम्म.
मग त्यांच्या लक्षात आलं, त्यांनी काय केलं, त्या भूतांना जागच्या जागी त्या कालिका देवीनं जे स्पर्शास्त्र मंत्र प्रदान केलं होतं यांना, त्याचा लगेच तात्काळ उपयोग केला की लगेच स्पर्शास्त्र फेकलं,
हम्म. हा. हम्म. हम्म.
भस्म हातावर घेतला, त्याच्यावर स्पर्शास्त्राची प्रेरणा केली आणि त्यांच्यावर फेकलं. फेकल्याबरोबर भूत चिटकून बसले.
हम्म.
म्हणजे सामर्थ्यवान होतं ते, देवीनं दिलेलं आहे ना प्रसाद, आणि त्याचा वापर त्या भूतांसाठी केला.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते भूत जागच्या जागी बसले.
हम्म.
भूतांना वाटलं आपण तर निघालो, बरेच प्रयत्न केले त्यांनी निघून जाण्यासाठी.
हम्म. हम्म.
आपल्या स्वामीचं दर्शन घेण्याचा हेतू त्यांच्या मनामध्ये एक निश्चय होता. त्यांना जाण्याची धडपड बरीच केली पण जाताच आलं नाही, कारण ही स्पर्शास्त्र त्यांना जमिनीत फसवून ठेवलं, म्हणजे त्यांना जमिनीच्या जागेवरून हलताच येईना.
हम्म. हम्म.
मग ते तिथंच राहिले.
हम्म.
मग सगळे असणारे भूत वेताळाकडे गेले, वेताळाचं दर्शन घेतलं, वेताळाला उणीव दिसायला लागली, काही भूत आले नाहीत, दररोज जे येतात ते कुठे, कमी गर्दी झाली ना.
हम्म.
मग त्यांनी विचार केला की कोण कोण आलं नाही, निरीक्षण केलं तर या बारा मल्हाराकडले जी शरद तीरावरची भूतांची जमात आहे ती काही आलेली नाही असं लक्षात आलं त्यांच्या. तसं आल्यानंतर मग तिथले जवळच्या भूतांना बोलून घेतलं आणि म्हणले त्यांचा समाचार काय आहे ती बघण्यासाठी तुम्ही जा. आज्ञा केली वेताळानं. वेताळ हा भूतांचा राजा.
वेताळ भूतांचा राजा.
हा, मग त्यांनी आज्ञा केल्याबरोबर निघाले काही भूत शोध घेण्यासाठी, हे का आले नाही. मग का आले नाहीत हे बघण्यासाठी आले तर त्यांना ती भूत चिटकून बसलेले दिसले. मग भूत चिटकून बसलेले दिसल्यानंतर त्यांनी लक्षात आणलं, अरे बाबा तुम्ही असं का? हा म्हणले आम्ही बरेच प्रयत्न केले पण काही येता आलं नाही बा म्हणले. मग का येता आलं नाही? तर ते म्हणले कुणीतरी सिद्धयोगी इथं आला असला पाहिजे, त्यांचीच ही म्हणजे कला आहे आणि ही विद्या त्यांच्याकडेच आहे आणि त्यामुळं आम्हाला काही येता आलं नाही. तर तुम्ही काय करा, आम्हाला तर हलता येत नाही, तुम्ही आलेले आहेत ना तर तुम्ही जा, कुठे तो सिद्ध पुरुष, अगर तो योगी कुठे गावात असन नाही, कुठे मंदिरात बसलेला असन, अनुष्ठान करीत असल, गुरुचं ध्यान करत असल, अगर काही त्याच्या त्याच्या कामात असेल तर त्याला तुम्ही जाऊन भेटा, विनंती करून आम्हाला सोडवायला सांगा. हो म्हणले. ती गेले ती भूत, शोध घेतला इकडं तिकडं, तर एका मंदिरामध्ये अनुष्ठान करून बसलेले होते ही योगी. कपाळाला शेंद्राचा टिळा लावलेला आहे, जटांचा भार डोक्यावर आहे, नाथपंथातले भूषण पूर्ण अंगावर आहेत. अशा अवस्थेत हा योगी बघितला त्यांनी. बघितल्यानंतर मग भूतांनी विनंती केली, शरण गेले भूत आणि विनंती करून नम्रपणानं म्हणाले, हो योगी महाराज, आमच्या या मित्रमंडळीला का अडकून ठेवलं उगाच, यांना जाऊ द्यायचं दर्शनासाठी, आमच्या वेताळानं आम्हाला पाठवलंय ते का आले नाहीत म्हणून बघण्यासाठी, हे दिसलं म्हणून आम्ही तुमचा शोध घेत आलेला आहे. तर ह्या जी भूतांना पाठविलं होतं ह्यांनी विनंती केली, ही बघितल्याबरोबर डोळे उघडून मच्छिंद्रनाथांनी, अरे हे कसं काय रिकामे राहिले बाबा म्हणले, असं लक्षात आलं त्यांच्या. मग लक्षात आल्याबरोबर ते म्हणले, हे यार तुम्ही कसे रिकामे राहिला तिथं? मग ती म्हणले आम्ही रिकामे नाही राहिलो, आम्हाला पाठवलं इथले भूत का आले नाही दर्शनाला म्हणून बघण्यासाठी, कुणी अडकवले काय केलं हे समाचार त्यांचा घेण्यासाठी आलोत म्हणले आम्ही.
असं आहे का? मग तुमच्यावर मीच कृपा करतो म्हणले, सोडणार तर नाहीच यांना, नकार दिला त्यांनी, मी यांना सोडणार नाही म्हणले.
हं. हं.
म्हणले तसं नका करू, विनंती केली. आता हे म्हणले आपलं तर काही सामर्थ्य ह्यांच्या पुढे चालणार नाही, त्यासाठी त्यांच्या वाट्यालाच गेले नाहीत.
हं. हं.
ते म्हणले बघा म्हणले तुमच्या तुमच्या आकारानं आम्हाला काय करायचे, तुमच्या वेताळाला इथं बोलवा, मला बघायचा आहे तो वेताळ कसला आहे ते,
हं. हं. म्हणजे वेताळ म्हणजे भूतांचा राजा का?
हा त्याला बघायचंय म्हणले मला.
हां.
मच्छिंद्रनाथांनी तीव्र शब्दात सांगितलं त्यांना.
हं.
ही तीव्रता बघून ते भूत मागच्या माग दबले. म्हणले तुम्हाला चिटकून टाकीत नाही त्यांच्यासारखं इथं, तुम्हाला मोकळं सोडतो, कारण ती बातमी त्या वेताळापर्यंत गेली पाहिजे ना.
हं.
मग बातमी देण्यासाठी ती सोडले. जा म्हणले तुमच्या राजाला सांगा असं असं केलंय, मी सोडित नाही त्यांना, तुम्ही इथपर्यंत आलं पाहिजे.
हं. हं. हं.
आता ह्या भूतांना वाटलं आपल्या स्वामीला जर ह्यांच्याकडं येऊ दिवस तर हे केलं, म्हणजे एवढं जर दम खाल्ला तर इथं महाभयंकर हानी होईल, या योग्याला सुद्धा ते नष्ट करू शकतात.
बरोबर आहे. हां. हं.
असं यांच्या ठाम मनाचा म्हणजे निर्णय होता की आमचा जो राजा वेताळ तो बलाढ्य आहे, हा यांना ऐकणार नाही.
हां. हां. हां.
पण ह्यांना माहिती होतं की आपल्याला त्यांचं म्हणजे प्रसन्नता करून घेण्यासाठी दर्शन घेतलंच पाहिजे ना, त्यांना आपल्यापर्यंत बोलविलंच पाहिजे ना, द्रशाद्रश झालं तरच ते सगळं काम होईल ना.
हं, हं. हं, हं.
मग ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही, आम्हाला काय करायचे म्हणले, तुमच्यावर तुम्हाला चिटकून टाकीत नाही म्हणले, इथंच तुमच्या वेताळाला सांगण्यासाठी तुम्हाला मोकळं सोडतो, जाऊन सांगा तुमच्या राजाला की या योग्यानं बोलिलंय म्हणून.
हं. हं. हं.
आणि नाही म्हणले तसं केल्यावर ते रागात येतील, तुमच्यावर युद्ध करतील, असं तसं काय करायचं ते करू द्या, बघू द्या म्हणला तुमचा वेताळ कसला आहे ते. असं मच्छिंद्रनाथांनी तीव्र शब्दात उत्तर दिलं.
हं.
मग ह्याने ओळखीलं हे काही योगी सोडित नाही, हो जा काही बी म्हणले आपल्याला काय करायचं, सांगितलंय राजानं काम, त्यांच्या स्वामीचं काम करण्यासाठी आलो तर आपण त्यांचं ऐकलं, ह्यांनी नाही ऐकलं, आपलं काही घेणं देणं नाही.
हं.
मग गेले परत, सांगितलं वेताळाला.
हं.
वेताळ रागात आला.
हं.
असा आपल्याला विरोध करणारा कोण असला पाहिजे.
हं.
मग राग आले बरोबर तर त्यांना अष्टप्रधान लगेच मंडळ बोलविलं, त्यांचे जे प्रधान आहेत त्या वेताळानं लगेच निमंत्रण दिलं, म्हणजे आज्ञाच केली की सगळ्या देशोदेशीचे राजे तुम्ही 8 जण आपापलं सैन्य निशी इथं हजर व्हा.
हं. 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 हं.
आज्ञा केल्याबरोबर त्याला काय एका मिनिटात तर लगे आले. आले की सांगा म्हणले. मग काय आग्या वेताळन, झोटिंगन, मुंजान, मोहम्मद हे असे 8 जण, हे सगळे 8 जण कोयाळ करीतच आले की मग.
हं. हं. हं.
लगेच मच्छिंद्रनाथाच्या समोर यायला लागले. तोपर्यंत त्यांनी म्हणले यांना स्पर्शास्त्र म्हणजे या भूतांनी पाहिल्या कसं केलं तर तसं यांना बी केलं पाहिजे, नाहीतर ही आपल्या अंगावर येतील. मग आपल्या संरक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे. मग त्यांनी मस्तकावर बी वज्रासन धारण केलं. वज्रासन खाली घालून बसले त्याच्यावरती आणि वर पण डोक्यावर वज्र धारण केलं आणि बसले. मग हे सगळे भूतावळ हाना मारा ह्या योग्याला असं हे ध्यानस्थ अवस्थेत मच्छिंद्रनाथ आपल्या गुरुचा ध्यास करत बसलेले आहेत तिथं भजन करत. तर त्या अवस्थेमध्ये त्यांनी भूतांनी एवढे झाडं दगड काय काय नसल ती असल ती त्या ठिकाणी मारलं त्यांना. मारलं म्हणजे यांना आता खालून वज्रावर बसले त्यांना वरून वज्राचं असं नाही, अंगाला काहीच लागत नाही, जसं पर्वतावर पाऊस पडावा अशी अवस्था झाली. मच्छिंद्रनाथांना त्याचा काही त्रास झाला नाही. मग ते झाडा झुडपाची जणू काय एखादी कोप तयार झाली असं झालं ढिगारा. मग भूताली वाटलं आता ही योग्य, तेव्हा म्हणले फुकून काडी लावावी म्हणले याला, अग्नी लागल्यावर कशाला वाचल ती, मरून जाईल, असं वाटलं त्यांना.
बरोबर आहे ना.
मग दिली अग्नी लावली की लगेच जलद अस्त्राची प्रेरणा मच्छिंद्रनाथांनी केली, तो अग्नी शांत केला. अग्नी शांत केला आणि आपल्या भस्माच्या म्हणजे आपल्या मंत्राच्या सामर्थ्यानं एक अग्नी तयार केला आणि तो अग्नी सगळ्या भूतांच्या कडेने मधी भूत आणि सगळ्या बाजूनं अग्नी लावला. अग्नी लावल्यावर मग ती पळायला लागलं. पळायला लागल्यावर त्यांनी उड्या हाणायले वर इकडं आकाशाकडे जायचं. आता भूतांचे म्हणल्यावर चमत्कार आपण ऐकू नाहीत ना, ते अदृश्य होतात, आकाशात उडतात, इधर उधर असं सगळीकडे जातात, म्हणजे त्यांना रूप बदलता अदृश्य रूपाने राहतात.
अदृश्य रूपाने राहतात.
ते अदृश्य झाले, आकाशात पळाले. आता मच्छिंद्रनाथाला वाटलं स्पर्शास्त्र टाकायचंय तर ही जमिनीवर उतरले पाहिजे. मग त्यांनी काय केलं, तो अग्नी शांत केला. त्यांनीच जो मंत्रानं त्या भूतांना पळवायला लागले होते का हा तो शांत केला.
निर्माण केलेला,
मग त्या भूताला वाटलं आता उतरलं पाहिजे खाली. मग खाली उतरण्याचा प्रयत्न केला त्यांनी, जमिनीवर उतरले बरोबर स्पर्शास्त्र टाकलं, पण सगळे भूत अडकून बसले. फक्त 8 राजे जे होते ही हा वेताळाचे जे प्रधान मंडळ होतं 8 जण, हे मात्र चिटकले नाही.
भूतांचे,
त्यांची फक्त शक्ती तिथं क्षीण झाली, पण हालचाल चालूच राहिली. मग ती आदर होऊन आकाशातून त्या मच्छिंद्रनाथाला त्रास देऊ लागली. मग ती त्रास देत असताना मग त्यांनी विचार केला की आता ह्यांना काहीतरी केलं पाहिजे. मग मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण मंत्राचा म्हणजे प्रयोग केला आणि तो सोडला यांच्यावर.
हं. हं.
मग ही बाकीचे भूत चिटकून बसलेले त्यांच्यावरही त्याचा परिणाम झाला, सगळीकडेच विभूती फेकली.
हं.
मग ती लगेच मंत्र काम करायला लागला, त्यांचा श्वास कोंडून धरला.
हं. हं.
मग श्वास कोंडल्यावर आपल्याला माहित आहे श्वास किती वेळ राहतो, 1 मिनिटात तर काम होतंय, आहे का नाही.
हां, मरू शकतात. हां.
मग ती म्हणजे घायाळ झाले, क्षीण झाले, घायाळ झाले, जमिनीवर गडबडा लोळू लागले.
हं.
त्या आटीच्या आटी जणांना तोंडातून रक्त येण्याची वेळ म्हणजे मरणकाळ जवळ आला.
हो.
त्यांना वाटलं आता काय आपले इलाज इथं चलत नाही, आपलं जीव रक्षण केला तर सगळे, आणि जीवच नाही राहिल्यावर काय करायचे म्हणले मग बाकीच्या.
आपण मरतो. हं. हं. हं, हं.
त्यासाठी ह्यांना शरण जाऊ, त्यांचं काय म्हणणं ऐकू असा विचार केला.
हं. हं.
मग झाले प्रसन्न.
हं.
मग झाले प्रसन्न तर ते प्रसन्न त्यांच्याबरोबर जी युद्धासाठी ह्यांनी राक्षस निर्माण केले ते 8-7 जणांबरोबर 7 आणि एक शक्ती सोडली होती एक जणाबरोबर, तर ती शक्तीही त्रास देऊ लागली आणि ते सगळं घनघोर मलयुद्ध झालं, त्यांची कुस्ती झाली, त्यांनी हरविलं त्या
हां. हं. हं. हं.
ह्यांना,
अ,
त्या वेताळाला.
वेताळाला. हां.
हा, मग ती वेताळ हरल्यावर बेजार झाल्यावर मग ती आता आपला श्वास खुंटीत व्हायला ही व्हायला ती त्यांना म्हणजे जाणवलंच ना.
हं. हं, हं.
मग त्याच्यामुळं म्हणले आपण आता यांना वर दिलाच पाहिजे. मग मच्छिंद्रनाथांनी मागून घेतलं.
हं.
मग मच्छिंद्रनाथांनी ज्यावेळेस तुम्ही आम्हाला प्रसन्न व्हा ती विनंती करू लागली, आम्ही तुम्हाला शरण आहेत, आमचा प्राण रक्षण करा, असं मच्छिंद्रनाथाची विनंती करायली.
हं. हं.
मरण जवळ आल्यावर आता आपल्या आपल्या जीवाचं रक्षण करण्यासाठी करावंच लागतं ना.
हं, हं.
त्यासाठी म्हणले जीव राहिला तर सगळे, नाही राहिला तर काय उपयोग आहे.
हं. हं.
त्याच्यासाठी त्यांनी म्हणजे मच्छिंद्रनाथाची विनंती करायला सुरुवात केली. महाराज म्हणले जसं शिवगणामध्ये शिवगण महादेवाचं काम करतात ना, तसं तुम्ही एक आमचे स्वामी म्हणून तुमचं आम्ही काम करू, तुम्ही म्हणाल तिथं आम्ही हजर राहू, तुमच्या मंत्राला साबरी विद्येला काय म्हणतात तेवढ्यासाठी उपयोगात येऊ, पण आमचं बी एक म्हणणं आहे, कोणतं की आमचा जीवाचं रक्षण करा, आमचा जीव वाचवा आणि आम्हाला जे जे म्हणजे जीवदान हा लागल त्या त्या मंत्राचं, म्हणजे जसं काम असेल तुम्ही जे काम सांगताल ते कामाचं जे म्हणजे तिथं सांगितलंय आम्ही की आम्हाला छोटंसं मोठंसं असं जे काय असेल ते जीवदान द्या, हा तुमचं काम करू, पण आम्हाला खाण्यासाठी अन्न दिलं पाहिजे, म्हणजे काहीतरी दिलं पाहिजे.
हं. हो. हो. हं. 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 जीवदान द्या थोडक्यात. हं. हं. ते करू. तुमच्या कामाला पडू थोडक्यात. हां. हां. हां.
मग ह्याने मान्य केलं आणि अशा स्वरूपाने मग ते प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी शपथ घेतली त्यांच्याकडून, आमच्या भक्ताचे असे असे काम करा, कारण मीही माझ्या स्वतःसाठी केलं का म्हणजे मच्छिंद्रनाथांनी सांगितलं की मी सगळ्या जगकल्याणासाठीच करायला एक साबरी विद्येचं कवित्व केलेलं आहे आणि त्याला तुम्ही सहाय्य करा.
थोडंच करायलोय. जगकल्याणासाठी.
त्यांनी होकार दिला.
म्हणजे आपण समजा हा ग्रंथाचं पठण समजा केलं तर आपल्या ते समजा ही विद्येचा
हा, तर त्या भक्तासाठी जो उद्देश धरून तो करायला आहे ना, पठण म्हणा, वाचन, हे जे करायचंय, भक्ती करायची त्याची, ते कोणत्या तरी कामानिमित्त, मग त्याचा मंत्र बोलला म्हणजे उच्चार केला की ज्या भूताचा मंत्र उच्चार केला त्या भूताने येऊन काम करणे, असा करार झाला त्यांचा.
ते काम करार झाला त्यांचा.
आणि मग त्यांनी करार मान्य केला आणि त्यांच्या जीवाचं रक्षण केलं आणि तुमचे बी आम्ही सेवक बनू म्हणून त्यांनी यांना असणार म्हणजे हे दिलं, अभयदानच दिलं. मग ती दोघांचं समेट झालं. अशा रीतीनं मग ते प्रसन्न करून घेतले.
म्हणजे एकंदरीत आपल्याला ह्या अध्यायामध्ये समजा आपण हे समजू शकलो की समजा आपण हे जे नवनाथ ग्रंथातील जो अध्याय 5वा जर आपण त्याचं पठण पारायण वगैरे जर केलं तर आपल्याला समजा हवं ते समजा काही बाधा भूत बाधाचे वगैरे काही जरी त्रास असेल तर ते दूर होते, हा उद्देश आहे याच्या मागचा.
जुनी असेल तर
तर असो, आता आपण याबरोबरच आजचं जे आपण हे कथानक ऐकलं, तर आपण ठीक आहे म्हणूया. आणि जर याबद्दल काही तुम्हाला प्रतिक्रिया द्यायची असेल तर तुम्ही जरूर मला सांगा. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत.